छत्रपती शिवाजी महाराजांकडे काळाच्या पुढे जाऊन पाहण्याची दूरदृष्टी होती. त्यांना त्या काळात हे पक्कं ठाऊक होतं की यानंतर जर या हिंदुस्थानवर कोण राज्य करेल तर ते समुद्रातून येणारे परदेशीच लोक, त्यामध्ये इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील किंवा डच असतील, त्यांचा सामना करायचा असेल तर आपल्याला समुद्रावर किल्ले बांधणेच आहेत. साता समुद्रापार होऊन येणाऱ्या ब्रिटिशांना, मुठभर ब्रिटिशांना रोखायचं असेल तर त्याकरता जलदुर्ग बांधणेच आहे. हेच कारण झालं की त्यामुळे छत्रपतींनी हा कुलाबा किल्ला बांधला आणि पुढील आयुष्यात छत्रपतींची दूरदृष्टी काय होती याचं इतिहासात आजही सांगितलं जातं, लिहिलं गेलं आहे की या किल्ल्यामुळेच कित्येक वर्ष इंग्रजांना, ब्रिटिशांना भारतावर राज्य करण्यास उशीर झाला. छत्रपतींनी आपल्या आयुष्यात एकूण 5 जलदुर्ग बांधले. हा, हे खरं आहे की 5 हा काही मोठा आकडा नाही, पण आत्तापर्यंतच्या इतिहास 5 एवढे जलदुर्ग बांधणारा एकही राजा नाही. म्हणून छत्रपतींचं कार्य हे महापुरुष म्हणूनच गणलं जातं. एवढंच नाही तर हा किल्ला बांधल्यामुळे या समुद्रावर नंतर सरखेल कान्होजी आंग्र्यांनी जी दहशत माजवली, म्हणूनच काही वेळा म्हटलं जातं की सरखेल कान्होजी आंग्रे हे दुसरे शिवाजी किंवा समुद्रावरचे शिवाजी होते. खऱ्या अर्थात सरखेल कान्होजी आंग्र्यांना आपलं कर्तृत्व दाखवण्याची संधी ही छत्रपतींनी दिली, तो हा किल्ला बांधून. छत्रपतींनी जे किल्ले बांधले, ज्या जागेवर बांधले ते इतके उत्कृष्ट होते याची इतिहासात तुम्हाला पदोनपदी आठवण येते. या जलदुर्गाबद्दल पुनश्च एकदा छत्रपतींना जय शिव.